सर.
आज रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभेच्या संघटन पर्वाच्या असणारी जे आमचे सर्व मंडलामध्ये जे पर्यवेक्षक आम्ही पाठवले होते त्यांची एकत्रपणे आणि मंडलाचे अध्यक्ष यांची एक बैठक रत्नागिरीमध्ये आज घेऊन त्यांच्याशी सगळ्यांची चर्चा केली आणि पुढील असणाऱ्या संघटनात्मक विषयांमध्ये आपल्याला कशा पद्धतीने पुढे जायचं आहे याचीही एक चांगल्या पद्धतीने एकत्र चर्चा दोन्ही बाजूने काही सजेशन्स आले आणि आम्ही त्या सजेशन्सच्या बाबतीमध्ये विचार येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. त्याचबरोबर आज आपल्याला सर्वांना माहीत आहे की कोकणामध्ये सातशे वीस किलोमीटरचा असणारा हा समुद्र किनारा आहे आणि त्यामध्ये पालघर असेल, रत्नागिरी असेल आणि त्याचबरोबर सिंधुदुर्ग या ठिकाणी पर्यटनाला फार मोठ्या संधी उपलब्ध करून देणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये या समुद्र किनाऱ्यावरती येत असतात आणि त्या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्या पर्यटकांना त्या ठिकाणी शौचालय असली पाहिजे, त्यांना त्या व्यतिरिक्त चेंजिंग रूम्स असले पाहिजेत आणि मग ते स्वच्छ असणं हे त्याहूनही अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण आज या संपूर्ण मांडवी आणि त्या जवळच्या असणाऱ्या भागांमध्ये एक चांगलं शौचालय एक महिलांसाठी आणि पुरुषांसाठी आणि त्या व्यतिरिक्त एक चेंजिंग रूम की जे ए टी एमच्या माध्यमातून तयार केलेलं, जे आपण त्यामध्ये पाच रुपये त्यामध्ये कॉईन टाकल्यानंतर ते आपोआप ते उघडतंही, ते वापरल्यानंतर त्याच्या स्वच्छतेची जबाबदारीसुद्धा त्याच पद्धतीने देण्यात आलेली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी अतिशय ॲटोमॅटिक पद्धतीने होणार आहेत आणि त्यामुळे वरती जर पाणी नसेल तर ते शौचालय उघडणारच नाही. हे त्यामुळे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये अतिशय काटेकोरपणे त्या नॉर्म्स जे आहेत त्या नॉर्म्स त्यामध्ये वापरल्या जातील. असं असणारं एक वेगळं असं अत्याधुनिक पद्धतीचं असणारी युनिट हे आपण पूर्णच्या पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामधील वेगवेगळ्या जे समुद्रकिनारे आहेत त्या समुद्रकिनाऱ्यावरती देण्याचं काम केलं. आणि त्याचबरोबर आज आपल्याला सर्वांना माहीत आहे की आज एक मंदिराचा जीर्णोद्धार हा भाट्यामध्ये होता. त्या भाट्यामधील असणाऱ्या या जीर्णोद्धाराच्या कार्यक्रमाला सुद्धा तिथल्या असणाऱ्या स्थानिक मंडळींचा फार आग्रह होता आणि त्यामुळे आज गणपतीच्या दर्शनाला सुद्धा आम्ही आज सकाळी त्या ठिकाणी गेलो होतो. एक चांगल्या पद्धतीने त्या मंदिराचा त्या ठिकाणी जीर्णोद्धार झाला आहे खरं तर या सर्व भागाच्या दृष्टिकोनातून धार्मिक पर्यटन म्हणून सुद्धा त्या मंदिराकडे लोक नक्कीच पाहतील असं मला पूर्ण खात्री आहे. आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये या अशा अनेक विषयांना खरं तर कार्यकर्त्यांबरोबर संवाद केल्यानंतर अनेक गोष्टी ज्या आम्हाला आवश्यक होत्या त्या सर्व गोष्टी संघटनात्मकदृष्ट्या लवकरच पूर्ण होण्याच्या दिशेने पूर्ण होतील याची मला पूर्ण खात्री.
कशेडीचा बोगद्याचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. आता अनेक प्रकल्प कोकणातले आहेत, जसं की मुंबई गोवा महामार्ग, मीरा नागपूर महामार्ग, सागरी महामार्ग, त्याचप्रमाणे रिफायनरी किंवा अन्य जे काही उद्योग आहेत ते कोकणात येऊ पाहत आहेत. हे प्रकल्प कधी सुरू होतील, कधी पूर्ण होतील, काय आपण एक अध्यक्ष म्हणून?
आपणा सर्वांना माहीत आहे की महायुतीचे आपले सर्वांचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री यांनी शंभर दिवसामध्ये त्या त्या डिपार्टमेंटला शंभर दिवसात आपण काय करणार आहोत आणि कशा पद्धतीने पुढे जाणार आहोत या संदर्भाचा एक प्लॅन ऑफ ॲक्शन दिलेला आहे. आणि त्या प्लॅन ऑफ ॲक्शनच्या दृष्टिकोनातून प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र एक नंबरचा कसा येईल त्या दृष्टिकोनातून कामाला गतीने सुरुवात झालेली आहे आणि मला खात्री आहे की हे सर्व प्रकल्प लवकरात लवकर पूर्णत्वाच्या दिशेने जातील याची मला पूर्ण खात्री आहे.
साहेब, आपण बांधकाम मंत्री असताना जवळजवळ छत्तीस सदतीस वेळा कशेळी बोगद्याचं काम पाहिलेलं आहे. साधारण अजून किती दिवस जातील?
खरं तर ही सर्व कामं पूर्णत्वाकडे झालेली आहेत आणि त्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे मला अशी खात्री आहे की लवकरच हे सगळी कामं जी आहेत ती पूर्ण होतील. बऱ्याच ठिकाणी ज्या ठिकाणी ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून पूर्ण करणं आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री सर्वजण या सगळ्या गोष्टीकडे स्वतः लक्ष घालत आहेत. त्यामुळे ही सर्व कामं लवकरच पूर्ण होतील यात काही शंका नाही.
साहेब, कोकणात.
धन्यवाद.
बास बास.